नमस्कार मंडळी, मी सचा. खूप दिवस झाले होते मी कटिंग दाढी केली नव्हती. ड्युटीमुळे मला वेळच मिळत नव्हता. मग आज रविवार होता आणि घरचे पण ओरडत होते, बोकडासारखी दाढी आणि कटिंग वाढून आहे म्हणे, जा म्हणे कटिंगच्या दुकानात कटिंग करून ये म्हणे. मग मी दुकानाकडे कटिंगच्या निघालो. बंडुभाऊ किराणा दुकानच्या साईडला भाऊच्या सुपर आणि प्रोफेशनल कटिंगचं दुकान आहे, तिथे गेलो. गेल्यानंतर लक्कूची कटिंग चालू होती. त्याच्यानंतर मग माझा नंबर होता. खरंच सांगतो, मग भाऊच्या दुकानामध्ये सामान वगैरे चांगल्या प्रॉडक्टच्या नवीन नवीन आलेले होते, एकदम भारीमध्ये. माझे केस बोकडासारखे वाढलेले होते, पण विलास भाऊ म्हणे आज तुले बहुत खतरनाकमध्ये कटिंग करून देतो म्हणे. मग मी दुकानामध्ये प्रॉडक्ट वगैरे, face cream, hair gel, cream, styling सामान सर्व काही प्रोफेशनल लेवलचं होतं मग भाऊच्या दुकानामध्ये. तुम्हालाही वाटलं तर फेसवॉश वगैरे घेऊन जाऊ शकता. मी कटिंग करायला बसलो, भाऊने काम सुरू केलं. कटिंग झाल्यावर माझा लुक मलाच एकदम भारी दिसत होता. विलास भाऊनी खूप छान कटिंग आणि मस्त कटिंग करून दिली. कटिंग झाल्यावर स्वतःलाच माझा लुक वेगळा वाटत होता. भाऊच्या हाच तर जादू आहे. मग भाऊकडे कटिंग करायचं राहिलं तर 2 दिवसा पहिलेच भाऊकडे नंबर लावायचा राहते, नाही तर मग आज जातो म्हटलं तर आज नंबर लागत नाही. तुम्हाला रविवारी कटिंग करायची असेल तर 2 दिवसा पहिले नंबर लावावा लागते, हा लक्षात ठेवा. आणि मग तसेच मग भाऊकडे कॉल वगैरे करून आपला स्लॉट बुक करा. आणि ते हवा मारायची मशीन वगैरे फिरवली आपल्या केसावर पुन्हा, मग खतरनाक इकडून तिकडून तिकडून इकडून सेट करून दिले विलास भाऊनं केस आपले. पुन्हा काव का राहिलं होतं, मग ते कट मारला एक छोटासा. सगळी कटिंग होऊन पैसे वैसे देऊन मग मी घरी आलो. घरी येऊन मग घरचे पण म्हणे चांगलं झालं आता, बड्या कटिंग वगैरे झालं मग आता. नंतर मग मी आज संडे होता तर मला गाडी शिकायची होती, मग मी गाडी शिकायला गेलो हळस्ती पुल्यावर मग वगैरे आलो. आज मग थोडीशी ड्रायव्हिंग वगैरे केली. मग अशाच प्रकारे शिकू आता थोडं हळूहळू, मग जाऊ आपण फिरायला. ठीक आहे, धन्यवाद. लाईक करा, फॉलो करा आणि पाहत राहा असेच. ठीक आहे मंडळी.